नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 21, 22, 23 September 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या बहुतांश ठिकाणी जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तसे अरबी समुद्र ते बंगालचा उपसागर या दोन्ही समुद्रामध्ये पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असून बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थितीही बंगालचा उपसागर ते भारताचा पूर्व परिसर या भागामध्ये तीव्र सक्रिय असणार आहे. तसे म्यानमार, सितवे या भागातही तीव्र वादळ सक्रिय होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 21, 22, 23 September 2024 या तारखेचा. तर मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीकडे बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू आणि कर्नाटकच्या दक्षिण भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वेल्लोर, चेन्नई, नेल्लोर, नंदलाल, बल्लारी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. हैदराबाद, रामगुंडम, जगदलपूर, विशाखापट्टणम, विजयवाडा, कांतामल, रायपूर, कोरबा, राऊरकेला या बहुतांश भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. भुवनेश्वर, कलकत्ता इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
चांदगड, धामणे, बेळगाव, बाची, राणाकुंडे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. खानापूर, निटूर, गोंजी, रामणघागरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर जागवी, काणकोण, रिवणा, मडगाव, कुचकोडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. साईगाव, कास्टोल रॉक, तिक्सा, अलगोटे, बोंडोरा, पणजी, वास्कोदगामा, बिचोलिम, अंजुनियम, कानाकोंबी मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. पारसेम, अल्रोणा, वेंगुर्ला, म्हापण, कुडल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव आणि दिगळा, कणकवली तुफान पावसाचा अंदाज राहील. वायगणी, पोयपकासल, मालवण, म्हापण, कुडल इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, पोंडा, राधानगरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाण राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरुलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनी, कोडाली, ज्योतिबील, परोळा, संगरूळ, कोल्हापूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, सल्लगा, चिकोडी, मुरगुड, राधानगरी, गारगोटीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. संकेश्वरा, कुरणवाडी, अजरा, नेसारी, अर्धाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिकोडी, रायबाग, हिडकल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरगोपी, कोडाचीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंगला मुसळधार स्वरूपात राहील. जळकाटी, किरंगी, धागलपूर, कानामडी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. देसिंग, कोची, नागज, तासगावला मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. तर सोलापूर जिल्ह्याकडे घेरडी, चिनके, सांगोळे, आटपाडी, दिघाची मुसळधार पावसाचा अंदाज आहे. म्हसवड, दिघाची, मौद बुद्रुक, भालवानी, अकलूज, माळशिरस जोरदार पावसाचा अंदाज राहील. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप मध्यम जोरदार स्वरूपात राहील. वलसंग, अक्कलकोट इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडघरी, अलोर, तुगाव, उमरगा, घोटाला, उज्जैनम, नलदुर्ग, होर्टीला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवडीला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अंगार, शेतपल, करकंब, पेमले, टेंभुर्णी, कुरवाडी या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. बेरबंग, पाणेगाव, बार्शीला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. बारामती, लुसुंबे आणि बराड शिंगणापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. वांगी, इंदापूर, केरन, खोंडस, सेल्सेस, परांडा, भिगवण, करमाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा दक्षिण भागामध्ये बघितलं असता इस्लामपूर, नरसिंहपूर, मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. विटा, रामपूर, पलूस, खानापूरला मुसळधार स्वरूपात राहील. मायानी इकडे जोरदार स्वरूपात राहील. उमराज, फुसेवली, औंध, वडूज, निंदाल, देवडी इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. सातारा, कोरेगाव, रहिमतपूर आणि मोल, दिक्सल, नांदल, फलटण, लाटे, खंडाळावाई इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे कोयना, पटण, अरळ, आरवाडे मध्यम स्वरूपात राहील. माकंजन, सरवडा, हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, सागदेव, वसोटपोट, घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
तर पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिवापूर, दायरी, पुणे, लोणी, कारबोल, वाघोली, चाकण, शिंदे, कसमातलाही जोरदार पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्याच्या या भागात राहील. उत्तर भागामध्ये खेड, वाडा, मंचर, नारायणगाव, मज्जुन्नर, ओतूर मध्यम स्वरूपात राहील. आले, आणे, कवठे, पाबल, मलठण मध्यम स्वरूपात राहील. शिक्रापूर, राहू, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक, श्रीगोंदा, पडेगाव, दौंड इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. मारगाव, जेजुरीलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या भागात राशीन, कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक मुसळधार स्वरूपात राहील आणि मिरजगाव, जामखेड, काडा, आष्टी इकडे मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, अहिल्यानगर, टाकळीढोकेश्वर, अल्याणे इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, शिरळ, बगूर, पातळी, अमरापूर, गोडगाव, बनास, नेवासा मध्यम पावसाचा अंदाज राहील. राहुरी, दिवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबान, आश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेंझारी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. खडवाली, शिवाले, वैशाखरे, उंबरपाडा, बेलवी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वसई विरार, सपाले, गोडमालवाडा, कुडण, पालघर इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे खोडाला, परळी, सरवाडा, इगतपुरी, खर्डी, वैशाला, सम्राटगुंडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. राजूर, अकोला इकडे मध्यम स्वरूपात राहील. समशेरपूर, नांदूर, शिंगोटे, वावी, जवळके, निमगाव, सिन्नर, तिरडे, डुबरे, मुंडगाव, वाडीवारी, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडा, चर्चूल, शेवगा मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, नागपूर, मानसाखरे, देवगाव, लासलगाव, पाटोदा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कुसुमाडी, ममदापूर, तालवट, नांदगाव, मनमाडला हलका मध्यम राहील. वणी, डोडांबे, चांदवडलाही बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, देवळा इकडे मध्यम हलका राहील. सौदाणे, मालेगाव, मालगाव, नांद्राणे, अंजन इकडे मध्यम हलका राहील. सटाणा, औटी, नागपूर, निमशेवडी, चिंचवे, ताराबादलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे चोरवड, पिंपळनेर, अंमली, कोकसाने, नागपूर मध्यम स्वरूपात राहील. देवी, दुसाने, टिटाणे, अंचाले, खरपाली, शहादा, अक्कलकुवा हलका मध्यम पाऊस नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बुडकी, मालगाव, सांगवी, सुले, सत्रसेंग, गुढी, इसाले, जैतपूर मध्यम स्वरूपात राहील. चिमठाणे, नांद्राणे, कापडणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरोड या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरपुरा, यावल, फैजपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, भुसावळ, उडाले, मुक्ताईनगरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. बोरगाव, पचरा, पाहूर, जामनेर, बोहोरलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये चाळीसगाव, साईगव्हाण, शेरळ, मालगाव, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. साईगव्हाण, अंबाला, कन्नोड, हतनूर, फुलंब्री, बिरामगाव इकडे हलका पाऊस राहील. अलगुफा, देवगाव इकडे हलका मध्यम राहील. ममदापूर, वैजापूर, गंगापूरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूर, पाचूर, बिडकीन, लिंबेजगाव, धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे रामशेगाव, सोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, अंबड, गोलापांगरी, जालना, बदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा इकडे मध्यम स्वरूपात राहील. दाभडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवा, जंटा या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला जोरदार स्वरूपात राहील. बीड, करकंब, भालगाव, जांभळी, अमळनेर, यलम, चौसाळा, पाटोदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धारूर, केज, परळी, अंबाजोगाई, घाट नांदुरा, राणीसागाव, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेटबुम, पातुरकडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. एडची पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव इकडे जोरदार स्वरूपात राहील. बेरबंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार स्वरूपात राहील. तुळजापूर, नळदुर्ग, होर्टी, उमरगा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे पाटणची किल्लारणी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, अचोला, उदगीर, मुरकी, रावणकोळा, हणेगाव, जाकार इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरांतपाल, किंतोट, औसा, भाडा, खोंड, मुरुड, घाटेगाव, लातूर, रैनापूर, लातूर रोड, वडमुजूक मध्यम पावसाचा अंदाज राहील. रावणकोळा, हणेगाव, जाकाल, देगलूर, रुदूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कौठा, कंधार, लोहा, गंगाखेड, पालम मध्यम जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. परतूर, मट्टा, सेलू, आष्टीलाही मध्यम स्वरूपात राहील. पाथरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्णा, बसमत, अर्धापूर, नांदेड वाघाला मुखेड, पेटुंबरी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. खोंडलवाडी, धर्माबाद जोरदार स्वरूपात राहील. बैसना, शिवानी, जेवलीलाही मध्यम स्वरूपात राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचंदीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात औंध, हिंगोली, कळमनुरी मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, महागाव, जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताड इकडे मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, परतूरला हलका मध्यम राहील. मंगळूरपेठ, करजना, खेडा इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी जोरदार स्वरूपात राहील. बहापूर, डोंगाव, घाटबोरी, कुदनापूर, चिखली, खेलवड, बुलढाणा, खेरडा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागात मोटाला, पिंपरी गवली, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दासराखेड मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, तेलरा, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद, अंजुना, पातोडा हलका पाऊस राहील. अकोला, बोरगाव, मंजू, अळंदा, गोरेगाव, बाळापूरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. अंजनगाव, सुजी, अचलपूर, चिखलदरा, चालदानी हलका पाऊस राहील. ब्राह्मणथडी, चांदूर बाजार इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. आसेगाव आणि बडनेरा, अमरावती, मझारी जोरदार स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, दुर्वाडा, काठी, जयखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज नांदगाव, खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, फुलगाव, फुलेगाव, बाबुलगाव जोरदार स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाडखेड, जामोडा, कलाम मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अर्णी, त्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, अलिदाबाद, निमगोडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, तुळजापूर, बारबडी, अरबी, पडवला, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे बुरिकोकटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमलेश्वर, धामणा, हिंगणा, बुटीबोरी मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडेगाव, विछवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडाऱ्यात भंडारा, वर्धी, चिखली आणि धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटी जोरदार पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रहणीलाही जोरदार स्वरूपात राहील. अडायल, गोतंगाव, उमरेड, पावनी, खैरगावलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे गडचिरोली जिल्ह्याकडे दिघोरी, देसिंग, केमटेमेदा, अरमोरी, कुरखेडा, वालटोला, चिरमुरा मध्यम स्वरूपात राहील. वलनी, सिंदवाई, राजोळी, मुलसावली, गडचिरोली, चामोर्शी, घोटलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनोरा, मुरुमगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही जोरदार स्वरूपात राहील. चंद्रपूर, गोगोस रोड, वणीकायर, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारकुकी, चिमूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देवरी, साखरीटोळा, आमगाव, लांजी मध्यम स्वरूपात राहील. तुमसर, तिळा, गोंदिया, लांजी आणि रांजेगाव, बालाघाट, काटंगी, तिरोडी, गोबरवाही, निपाणी, डोंगरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.